नमस्कार, मी भारती. तर आज आपण बनवणार आहोत नागलीच्या कोंड्यापासून खुसखुशीत असे पापड. बघू शकता तुम्ही किती छान असे पापड तयार केलेले आहेत. आणि नागली जेव्हा आपण दळून आणतो त्यातील बारीक पीठ आपण हे गाळून घेत असतो आणि पीठ गाळल्यानंतर जो कोंडा शिल्लक राहतो त्यात तो मी पुरणाच्या चाळणीने पुन्हा गाळून घेतलेला आहे. बघू शकता हा असा आपला कोंडा निघालेला आहे आणि तो पुरणाच्या चाळणीमध्ये मी गाळून घेतलेला आहे. आणि गाळून घेतल्यानंतर खाली जो असा बारीक असा कोंडा राहतो तो मी गिरणीतून दळून आणलेला आहे आणि त्याचं पीठ तयार करून घेतलेलं आहे आणि त्याचेच मी हे पापड बनवणार आहे. तर त्यासाठी मी साहित्य घेतलं आहे, कोथिंबीर घेतली, लसूण घेतला, हिरव्या मिरच्या घेतल्या आणि जिरं घेतलं एक मोठा चमचा भरून, हिंग घेतला आहे मी पाव चमचा, मीठ घेतलं आहे चवीपुरतं, पापडखार घेतला आहे 2 चमचे आणि ओवा 2 चमचे. आणि हे सर्व साहित्य आपण घेतलेलं आहे आणि मिक्सरमध्ये जिऱ्यासोबत लसूण, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर मी बारीक करून घेतलेली आहे. आणि आता आपण एका पातेल्यामध्ये खिशी शिजवण्यासाठी थोडंसं बुडाला तेल घालून वरून पाणी घालून घेणार आहोत. आणि पाणी घालून घेतल्यानंतर आपण घेतलेलं सर्व साहित्य आणि वाटण केलेलं ते आपण या पाण्यामध्ये सर्व टाकून घेतलं आहे. जेवढं पीठ तेवढंच मी पाणी घेतलं आहे, त्यापेक्षा जेवढं पातेलं भरून पीठ घेतलं होतं त्याच्या दीडपट मी पाणी घेतलं आहे. आणि पाण्याला अशी व्यवस्थित अशी उकळी आल्यानंतर आपण सर्व हे पीठ असं पळीच्या साहाय्याने किंवा हाताच्या साहाय्याने असं भुरभुरून घेणार आहोत. सर्व पीठ मी शिजवण्यासाठी, खिची घेण्यासाठी टाकून घेतलं आहे आणि मंद आचेवरच ही खिची घ्यायची की जेणेकरून ओतू जाणार नाही. आणि मंद आचेवर मी अशा पद्धतीने थोडीशी खिशी 10 मिनटं शिजवून घेतलेली आहे. 10 मिनटं खिशी शिजवून घेतल्यानंतर मी एका लाटण्याच्या साहाय्याने ही खिशी घेरून घेतलेली आहे. यात थोडं पाणी कमी पडलेलं आहे तर मी गरम पाणी करून ठेवलेलं होतं एक ग्लास भरून, तर तेही मी यात घालून घेतलं आहे आणि घट्टसर अशी खिशी सर्व गुठळ्या मोडून आपल्याला तयार करून घ्यायची आहे. लाटण्याच्या साहाय्याने सर्व खिशी मी घेरून घेतलेली आहे आणि सर्व खिशी घेरल्यानंतर मी ही सर्व खिशी एक जीव अशी एकत्र करून घेतलेली आहे आणि मंद आचेवर झाकण ठेवून मी पुन्हा 5 मिनटं ही खिची वाफवून घेतलेली आहे. पूर्ण मंद आचेवर मी खिची वाफवून घेतलेली आहे. खिची वाफवल्यानंतर आपल्या हाताला चिपकत नाही तोपर्यंत खिची आपण वाफवून घ्यायची. आणि एका परातीमध्ये मी थोडंसं तेल घेतलं आहे आणि त्या तेलामध्ये ही सर्व पातेल्यातील खिची काढून घेतलेली आहे.
आणि एक प्लास्टिकची पिशवी घेतलेली मी हाताला लावण्यासाठी, कारण खिची ही गरम होती आणि हाताला चिपकू नये म्हणून मी असा पूर्ण गोळा खिचीचा तयार करून घेतला आणि त्याचे छोटे छोटे मी गोळे तयार करून घेतलेले आहे. कारण खिची ही आपण कमी वेळ शिजवलेली आहे म्हणून ही आपण कुकरला वाफून घेणार आहोत किंवा पातेल्यातही आपण ही वाफून घेऊ शकतो. तर छोटे छोटे मी असे गोळे तयार करून घेतलेले आहेत की जेणेकरून आपले पापड हे छान यावेत म्हणून. तर अशा पद्धतीने पातेल्यात खाली पाणी गरम करत ठेवलं आणि वरून हे छोटं पातेलं ठेवून ही खिचीचे छोटे छोटे गोळे मी वाफवून घेतले आणि त्याचेच मी पापड तुम्हाला तयार करून दाखवणार आहे. तर ते गोळे मी प्लास्टिकच्या पिशवीमध्ये हाताच्या साहाय्याने असे रगडून घेतलेले आहेत. हे पापड करण्यासाठी कुणाच्या मदतीची गरज पडत नाही, कारण आपण ज्यावेळेस चुलीवर मोठी खिची घेरून घेतो त्यावेळेस आपल्याला कुणाच्याही मदतीची गरज पडत असते, म्हणून मी अशा पद्धतीने पापड केलेले आहेत. आणि प्लास्टिक कागद मी असे बारीक कापून ठेवलेले होते आणि त्याचे मिक्स सर्व मशीनवरती प्रेस करून पापड करून घेतले आणि 3 दिवस उन्हामध्ये व्यवस्थित वाळून तयार झालेले आहेत आपले नागलीच्या कोंड्याचे पापड. आणि तळल्यानंतर पाहू शकता तुम्ही किती खुसखुशीत असे पापड तयार झालेले आहेत आणि चवीलाही अतिशय भन्नाट असे तयार झालेले होते. माझी रेसिपी आवडल्यास लाईक शेअर करा व चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मी तुम्हाला पापड तळून दाखवलं आहे, किती प्रमाणात खुलला आहे तेही दाखवत आहे.